हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर पाहू शकता इथे मी पावशेर कारली घेतलेली आहेत. तर आपल्याला ह्या कारल्यापासून छान एक रेसिपी बनवायची बघा. तर पहिलं आपण काय करायचं, कारल्याची आपण वरची ती शिरा काढून घ्यायच्यात. त्या शिरा काढल्या ना तर कडू जरा कमी होतं, त्याच्यामुळं आपण सर्व कारल्याच्या शिरा काढून घ्यायच्यात बघा. मैत्रिणींनो, कारल्याची भाजी कोणाला कोणाला आवडती मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि कारलं खाल्लेलं चांगलंच असतं शरीराला आपल्याला, तर नेहमी खात जा कारलं, बनवीत जावा तुम्ही. तर बघा कारल्याची मी शिरा काढून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला मागचं पुढचं टोक हे कापून घ्यायचे. आणि आपल्याला छोट्या छोट्याच तुकडे करायचे त्याचे, अशा फोडी लहान लहान, कारण सुकी भाजी आपण टिफिनसाठीही बनवतोय. पाहू शकता मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्याला चौकोनी फोडी करून घ्यायच्या सगळ्या. आणि कारल्याचे बी मी काढलेले नाही आहेत, हे बी पण मी टाकणार आहे. कारल्याच्या बियामध्ये पण जीवनसत्व असते, त्याच्यामुळं बी पण घ्या. खूप छान होती कारल्याची भाजी सुकी अशी, आणि ह्याला काही साहित्य लागत नाही जास्त. पाहू शकता अशा पद्धतीने मी सर्व कारल्याचे कापून घेतलेले आहेत बघा ह्या अशा फोडी. तर आपल्याला ह्याला काय करायचे, मीठ लावून घ्यायचे आणि थोडीशी हळद टाकायची. हळद मीठ टाकल्याच्या नंतर आपल्याला हे सर्व हाताने छान मिक्स करून घ्यायचे, चांगलं चोळायचे आपल्याला ह्या फोडींला, जेणेकरून कारल्याचा थोडा कडवटपणा कमी होतो. बघा अशा पद्धतीने सर्व चोळून घ्यायचे आपल्याला छान. आणि हे एक 5-10 मिनटं आपल्याला हे तसंच ठेवायचे. तर इथे बघा मी एक कांदा घेतला आहे आणि एक टमाटा घेतलेला आहे फोडणीसाठी. तर कांदा टमाटा आपल्याला छान बारीक कापून घ्यायचे.
पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला छान टमाटा बारीक कापून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करायला काय आणि सबस्क्राईब करायला टाईम लागत नाही, एक सेकंद पण लागत नाही. तुम्ही माझे व्हिडिओ बघताय तर आवडत असेल तुम्हाला तर तुम्ही लाईक सबस्क्राईब नक्कीच करा. आणि माझे व्हिडिओ कुठून पाहताय मला कमेंट करून नक्कीच सांगा. पाहू शकता इथे टमाटा आपला कापून झालेला आहे. त्याच पद्धतीने आपल्याला कांदा पण छान बारीक कट करून घ्यायचा आहे. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, अशी भाजी ही खूप छान होती. कारल्याचे भरपूर प्रकार आहेत मैत्रिणींनो. कुणी कारलं भरून करतं, कुणी अशा चकल्या पातळ चकल्या करून ते फ्राय असं त्या तव्यावर फ्राय करतात किंवा अशा फोडी करून करतं. कारलं कसं पण केलं तरी खूप छान लागतं. मग ह्याच पद्धतीने आपल्याला बारीक मी कांदा कट करून घेतलेला आहे. थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, ती पण आपल्याला कट करून घ्यायची आहे बघा. तर आपलं हे कट करून झालेलं आहे. तर आपण आता हे साईडला ठेवून पाहू शकता इथे 10 मिनटं झालेली आहे. आपलं कारलं छान मीठ आणि हळदमध्ये छान मुरले गेलेले आहे. तर आता ते चोळून चांगलं आपल्याला कारलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे बघा, म्हणजे त्याचा कडवटपणा कमी होतो धुतल्यानंतर. 2 ते 3 पाण्याने कारलं धुवून घ्यायचे. पाहू शकता मैत्रिणींनो, कारलं मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आता आपण गॅस वळूया. इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. आपली कढई छान गरम झालेली आहे बघा. तर त्याच्यामध्ये मी 1.5 पळी तेल टाकून घेते.
तेल तापल्याच्या नंतर आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे त्याच्यामध्ये 1 चमचा. आणि मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा आपल्याला जिरं टाकून घ्यायचे. जिरं पण आपलं छान फुललं ना की त्याच्यामध्ये मी एक कांदा बारीक कट करून घेतलेला तो ह्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आणि हो कांदा छान आपल्याला हलवून घ्यायचा आहे बघा. कांदा थोडा आपला परतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये टमाटर टाकून घ्यायचं आहे बघा. आणि टमाटर पण आपल्याला छान तेलावर परतून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. पाहू शकता मैत्रिणींनो, कांदा टमाटा आपला छान परतलेला आहे. त्याच्यानंतर मी थोडी कोथिंबीर टाकली आहे इथं. कोथिंबीर पण छान हलवून घ्यायची आपल्याला तेलावर. आणि इथे मी अद्रक लसूणची पेस्ट करून ठेवलेली, घाईच्या कामात कशी ती बरी पडते आपल्याला. अद्रक लसणाची पेस्ट पण चांगली परतून घ्यायची बघा तेलावर. त्याच्यानंतर इथे मी मसाले घेतलेत बघा. कांदा मसाला घेतलेला आहे, गरम मसाला घेतला आहे, धना पावडर घेतली आणि थोडी हळद घेतलेली आहे. तर आपल्याला हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे आहे. पाहू शकता मैत्रिणींनो, हे छान आपलं मिक्स झालेलं आहे आता. त्याच्यानंतर मी जे कारलं धुवून घेतलं होतं स्वच्छ ते ह्याच्यात आपण टाकून घेऊया. आणि हे छान एकदा परत मी मिक्स करून घेते सगळं. खूप झटपट होणारी रेसिपी ही, बिलकुल पण टाईम लागत नाही. तुम्ही नक्कीच बनवा आणि कशी झाली मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर कारलं आपलं छान मिक्स झालेलं आहे बघा. त्याच्यानंतर मी चवीनुसार मीठ टाकून घेते याच्यात. मीठ टाकल्याच्या नंतर परत एकदा मी हलवून घेते ही भाजी. आणि थोडासा गूळ आपण, मी अगदी थोडासा एक अर्धा चमचा गूळ घेतलेला तो ह्याच्यात टाकून घेतला आहे.
आणि थोडं आपल्याला पाणी हे अगदी थोडंसं टाकायचं आहे, शिजायपुरतंच फक्त. आणि छान हलवून झाल्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचे आणि मीडियम गॅसवरच आपल्याला ही भाजी शिजवायची. आणि मध्ये मध्ये बघा चेक करायची अशी भाजी आपली झाली आहे का, मध्ये मध्ये हलवीत जायचं भाजीला. तर इथे मी 2-3 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेते बघा. शेंगदाण्याचा कूट हे शेंगदाणे मी भाजलेले आहेत छान आणि त्याचा कूट करून ठेवलेला आहे. भाजी आपली होत आली की मग शेंगदाण्याचा कूट आपल्याला टाकायचा आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायची आपल्याला आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे बघा. तर मैत्रिणींनो, ही कारल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा आपली छान चमचमीत अशी कारल्याची भाजी झालेली आहे ही. तर कोणाला कोणाला आवडली नक्कीच सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.